श्री दिर्बादेवी प्रसन्न. Mamghadi vivah mandalमध्ये आपले स्वागत आहे. Kankavali shakha Sindhudurg जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या वधू मुलींची नोंदणी निशुल्क आणि मानधन त्यांच्या स्वेच्छेने द्यावे. लवकरात लवकर नोंदणी करा. ही ऑफर जानेवारी आणि फेब्रुवारी 2024पर्यंत असेल. Kankavali शाखेतील वधू मुली. विवाह नोंदणी RMM16996. जन्म 16 सप्टेंबर 1996, कणकवली. उंची 5 फूट 3 इंच, सावळा मध्यम, खाजगी MSc, खाजगी जॉब करते, 16,000 पेमेंट. वडील सर्व्हिस, आई गृहिणी, भाऊ बहीण OBC, Valmiki Karnataka, जिल्हा कणकवली. आई मराठी. अपेक्षा निर्व्यसनी, चांगली नोकरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील. जातीची अट नाही. सर्व समाजातील वधूवर उपलब्ध. मुख्य ऑफिस मुंबई, बोरिवली. विवाह नोंदणी MSS9796. जन्म 9 जुलै 1996, कणकवली. 5 फीट 1 इंच, सावळा सडपातळ, MSc B.Ed, शिक्षक जॉब, वडील जॉब, आई गृहिणी, तीन बहीण, दोन विवाहित. मेष राशी, मराठा, जिल्हा कणकवली. अपेक्षा पदवीधर, चांगली नोकरी, स्वजातीय, मनमिळाऊ. प्रत्यक्ष लक्ष घालून तुम्हाला आम्ही सेवा प्रदान करतोय. विवाह नोंदणी SSR12297. जन्म 12 फेब्रुवारी 1997, देवगड. 5 फीट 4 इंच, गोरा मध्यम, मीन राशी, मराठा, BCom MCom पहिले वर्ष, नोकरी नाही. वडील व्यवसाय, आई गृहिणी, भाऊ सिंधुदुर्ग. अपेक्षा पदवीधर, नोकरी व्यवसाय चालेल, सिंधुदुर्गातील पाहिजे, स्वजातीय. विवाह नोंदणी SPM23996. जन्म 23 सप्टेंबर 1996, सावंतवाडी. मराठा, 96 कोळी, 5 फीट 3 इंच, गोरा, BCom, सहकारी नोकरी, आई वडील, आई भाऊ, जिल्हा सावंतवाडी. अपेक्षा पदवीधर, गव्हर्मेंट जॉब या चांगली नोकरी पाहिजे, स्वजातीय, मनमिळाऊ. विवाह नोंदणी SSK13698. जन्म 13 जून 1996. Bachelor of pharmacy, Vaishyawani, job करते, 25,000 पेमेंट, 5 फीट व 1 इंच, गव्हाळ वर्ण, मध्यम, वडील व्यवसाय, आई गृहिणी, दोन बहीण, एक भाऊ. अपेक्षा पदवीधर, स्वजातीय, नोकरी व्यवसाय. लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. ही व्हिडिओ आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, म्हणजे योग्य वधूवर मुला मुलींपर्यंत जाऊन पोचेल. आम्ही प्रत्यक्ष लक्ष घालून स्थळे शोधत आहे आणि आपल्यापर्यंत पोहोचवित आहेत. अशीच नवनवीन स्थळे आम्ही तुमच्यासाठी या व्हिडिओमार्फत दर्शविणार आहेत. पाहायला विसरू नका.